shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एक फेब्रुवारी, वार शनिवार आणि आज आलेली आहेत श्री गणेश जयंती. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी ही साजरी केली जाते, परंतु माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती, गणपतीचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी ही विविध नावांनी ओळखली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी असे देखील म्हटले जाते. गणेश लहरी ज्या दिवशी पृथ्वीवरती आल्या त्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला, तो दिवस म्हणजे माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासूनच गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध हा जोडला गेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून ही साजरी केली जाते. या चतुर्थीचं वैशिष्ट्य असं आहे की या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्रपटीने कार्यरत असते. असे म्हटले जाते की गणपती बाप्पाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला होता, म्हणून ही विनायक चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा फक्त ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात गणपती बाप्पा हे प्रसन्न होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला दिव्याखाली ठेवायची आहे, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण देवघरासमोर दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, त्याच वेळेला हा उपाय करायचा आहे. सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे आणि त्या दिव्याखाली ही एक वस्तू मी सांगणार आहे तर ती ठेवायची आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येत असतो. तसेच हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते.
ज्या घरामध्ये नियमितपणे दिवा लावला जातो त्या घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम टिकून राहत असते. हा उपाय देखील आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठीच करायचा आहे. जर घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल तर आज संध्याकाळी तुम्ही हा एक उपाय अवश्य करा. तसेच घरामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे असेल, सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल किंवा घरातील कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबाची, मुलांची प्रगती होत नसेल, सतत आजारपण असेल तरीसुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी जो दिवा तुम्ही नेहमी देवघरामध्ये लावता तो दिवा सर्वप्रथम तुम्हाला लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी दिवा लावायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला मातीचा दिवा लागणार आहे. दिवाळीमध्ये आपण ज्या मातीच्या पंत्या वापरतो तर तीच एक मातीची पंती जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. मातीचे दिवे पंचतत्वापासून तयार केले जातात आणि या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात, कारण हा जो दिवा आहे तर हा धूळ आणि वाऱ्याने सुकवला जातो, जो आकाश आणि वायुतत्वाचे प्रतीक आहे आणि म्हणून मातीच्या दिव्याला सर्वश्रेष्ठ मानलं जातं. उपाय करण्यासाठी देखील आपल्याला मातीचाच एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही तुटलेला, फुटलेला, खराब झालेला असा दिवा घेऊ नका. अगोदर तुम्ही वापरलेला असेल तर हरकत नाही, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता, परंतु तूप घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला जी मसूर डाळ असते तर ती मसुराची डाळ त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती आपल्याला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचा आहे. यानंतर ना दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ जे असतात तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि हे पांढरे तीळ त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. या गणेश जयंतीला विनायक चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखली जाते. या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये तिळगुळ जे आहे तर ते देखील ठेवले जातात.
आणि हेच तीळ जे असतात तर ते दारिद्र्यनाशक देखील मानले जातात. या दिवशी तिळाचा वापर जो आहे तर तो जास्तीत जास्त केला जातो आणि जेव्हा असे तीळ आपण दिव्यामध्ये टाकतो तेव्हा घरातील दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. त्याचबरोबर मसूर डाळ जी असते तर ती लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी खूप शुभ मानली जाते आणि म्हणून या दिवशी दिव्याखाली ही जी डाळ आहे तर ती ठेवली जाते. हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर पुन्हा तुम्ही प्रज्वलित करू शकता. दुसऱ्या दिवशी दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे. दिव्याखाली जी मसूर डाळ होती तर ती मसूर डाळ तुम्हाला तुमच्या मसूर डाळीच्या डब्यामध्ये टाकून द्यायची आहे. ती तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरली तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही पक्ष्यांना, गाईला देखील खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला आज संध्याकाळी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एक महत्त्वाची चूक जी आहे तर ती अवश्य टाळायची आहे. या दिवशी चंद्राचं पूजन जे आहे तर ते केलं जात नाही. आपण दर चतुर्थीला दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करतो आणि यानंतरच व्रत सोडत असतो, तरच त्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळत असतं. परंतु गणेश जयंतीच्या दिवशी आपल्या चंद्राची पूजा न करताच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. या दिवशी जर आपण चंद्राचं दर्शन केलं तर ते अशुभ मानले जाते. कळत ना कळत जर तुमची नजर चंद्राकडे गेली तर बाप्पांना हात जोडून तुम्हाला क्षमा जी आहे तर ती मागायची आहे. त्याचबरोबर आज घरामध्ये गणपती बाप्पांच्या काही विशेष सेवासुद्धा करायच्या असतात, ज्यामध्ये गणपती अथर्वशीर्ष ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे, कारण या दिवशी गणेश तत्व ही नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय, सेवा ह्या खूप प्रभावी ठरत असतात. या सेवा गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. जो व्यक्ती या दिवशी ह्या सेवा करतो त्या व्यक्तीवर गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम असतो. यामुळे त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये कोणतेही संकट, अडचणी ज्या आहेत तर त्यांना सामोरे जावं लागत नाही. त्याचबरोबर या दिवशी मुलांकडून तुम्हाला बाप्पांची सेवा ही अवश्य करून घ्यायची आहे. मुलांच्या हातामध्ये एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहेत. मुलांकडून तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे, त्याची फलश्रुती जी आहे तर ती सुद्धा पठण करून घ्यायची आहे आणि मुलांच्या हातून एकवीस दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता देखील आहेत. त्यामुळे या दिवशी मुलांनी हा उपाय जर केला तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते आणि यामुळे मुलांना शिक्षणामध्ये देखील यश मिळत असते. जर मुलं लहान असेल, त्यांना वाचता लिहिता येत नसेल तर मग आई किंवा वडिलांनी ही सेवा म्हणायची आहेत आणि दुर्वा या मुलांच्या हातून बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांचा हट्टीपणा कमी होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. तर हा एक उपाय देखील खूप प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय देखील मुलांसाठी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.